शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी कोथिंबीर 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर आपल्याला 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी हे 5 पासून ते 10 रुपयांपर्यंत मेथी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला एक 5 रुपयांपासून सुरुवात होते आणि 10 रुपयांपर्यंत एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 10 ते 12 रुपयांना पेंडी आपल्याला पाहायला मिळते या क्वालिटीमध्ये.
आणि कोथमीर किती घेतली पाहुणं? 10 रुपये द्या.
त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता, या ठिकाणी शापू 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 5 ते 6 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
काय घेतलंय? कोथमीर देऊ का तुम्हाला?
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, आपल्याला टोमॅटो 100 रुपयांपासून ते 250 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, वांग बघू शकता, या ठिकाणी 10 रुपयांपासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, अशा अशा अशा
गणेशचं वांग दाखवा, गणेशचं दाखवा, ती नको, ही रताळे ही दाखवा, ही बघा, ही वांग, ही वांग
ठीक आहे, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांगे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही.
गणेश वांग हे बारीक काढून येते का बारीक?
शेतकरी मित्रांनो, भेंडी बघू शकता, या ठिकाणी 10 रुपयांपासून ते 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
काय उगा मोकळ्या चढ एखाद्या शेतकऱ्याला फुगवायचा हवा भरून, जे रेंज आहे तीच की.
10 पासून 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
शेतकरी म्हणून बारामतीला लयच महाग गेलं ड्रायव्हर, तुम्ही का असं ऐकलंय? जी रेंज आहे तीच ना.
त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता, या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घेवडा बघू शकता, या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये घेवडा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, कारलं बघू शकता, या ठिकाणी कारलं 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कारलं आणि मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, हे बघू शकता तुम्ही. अशा क्वालिटीमध्ये कारला आपल्याला 30 ते 35 रुपयांना किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, पावटा बघू शकता, या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये केळी आपल्याला 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पालक बघू शकता या ठिकाणी 6 ते 7 रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता टोमॅटो 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये माल हा 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भेंडी 20 ते 25 रुपयांना कॅरेट सॉरी किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये आपल्याला भेंडी पाहायला मिळते 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर वांग बघू शकता, वांग हे 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी फ्लावर बघू शकता, फ्लावर 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता ह्या क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता, काकडी 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि भोपळा बघू शकता 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मोसंबी बघू शकता तुम्ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मुळा बघू शकता या ठिकाणी 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
20च घेणार आहे आणि 10 किलो इकला तरी 20च घेणार आहे.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता 200 ते 250 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी बटाटा 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, सीताफळ बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता तुम्ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये दोडका आपल्याला 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 50 पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये दोडका 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे आगोरा वांग बघू शकता तुम्ही 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता 100 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी हे 150 रुपयांना बॅग याप्रमाणे पाहायला मिळते. ओ, हे किती किलो मध्ये? होय, 10 किलो मध्ये बॅग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघू शकता. शेतकरी मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या बारामतीच्या बाजारामध्ये हे वांग बघू शकता 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी घोसावळा बघू शकता 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरची बघू शकता 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
50.
20 रुपये किलो याप्रमाणे.
50 प्लेन लावतो.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. राजमा बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 90 पासून 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, लिंब बघू शकता या क्वालिटीमध्ये लिंब आपल्याला 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतात. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय या क्वालिटीमध्ये. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कांदा बघू शकता तुम्ही 2 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता, असे चिंगळी कांदे आपल्याला 2 रुपयांपासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी काशीफळ भोपळा बघू शकता 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये भोपळा आपल्याला 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. हे बघू शकता या ठिकाणी या क्वालिटीमध्ये मिरची आपल्याला 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, गवार बघू शकता या ठिकाणी 150 ते 170 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गवार बघू शकता तुम्ही 150 ते 170 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.